नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलो आहोत, शेती व्यवसाय की नोकरी यापैकी काय आवडते. तर आज आपण जाणून घेणार आहोत शहरातील लोक काय सांगतात याबद्दल. तर सर्वप्रथम आज आपल्यासोबत आहेत, मला तुमचं नाव सांगा प्रथम.
दिनेश करसकर.
दिनेश. तर दिनेश, आपला पहिला प्रश्न आहे की सध्या तुम्ही काय करता?
मी टाटा मोटर्समध्ये जॉबला आता.
जॉबला आहे.
नोकरी, शिक्षकाची नोकरी करतो, नोकरी करतो.
बर, शिक्षक आहात, नोकरी जॉब, बर, नोकरी करता.
सध्या जॉब करतो, म्हणजे डिलिव्हरीचा.
शेती व्यवसाय की नोकरी यापैकी कशाला प्राधान्य द्याल?
मी शेती व्यवसायाला प्राधान्य देईल पहिले.
शेतीला.
शेतीला.
शेतीला, व्यवसायाला.
व्यवसायाला दिली प्राधान्य. हा.
तर मग व्यवसायच का?
व्यवसाय म्हणजे व्यवसायातून सध्या पुढे जायला भरपूर चान्सेस आहेत.
बर,
व्यवसायामधून एक मनासारखं जीवन म्हटलं तर व्यवसायातून जगता येतं आणि व्यवसायाचा हा आता उत्तम पर्याय झालेला आहे की पुढे जाण्यासाठी आयुष्यात.
मनासारखं, बरोबर. हम्म तर मग शेतीलाच का?
शेती कारण एक नोकरी असं आहे की आपण कोणाच तरी
एक
कोणतरी आपलं एक बॉस आहे, कोणतरी आपल्याला एक सारखं सजेस्ट करणं, जो म्हणजे त्याची शिक पात्रता, शिक्षण पात्रता कमी असून देखील तो आपल्याला काय नाही काय बोलत, कारण फक्त एक माझा बॉस आहे, तो फक्त मला एक उत्पन्नाचं साधन म्हणून तो त्याच्या पगाराचा काहीतरी मला थोडासा वाटा देतो.
हो, बरोबर, राईट,
भलेही त्याच्या मोबाईल म्हणजे तरी आपण त्यासाठी बऱ्यापैकी त्याला नफा दिलेला असतो आणि तो त्याचा मला थोडासा वाटा काढून देणार. म्हणजे कुठेतरी आपलं जे क्रेडिट असतं ते कोणतरी ते दुसरं काढून घेणार. पण त्याच्या बरं ठीक आहे, शेवटी नोकरी म्हणजे त्या त्या माणसाचं म्हणजे आपण एक गुलाम झाल्यासारखंच आहे.
बरोबर, राईट,
तो माणूस त्याच्या पद्धतीने हे करायला लावणार, ते त्याच्या पद्धतीने वागवून घेणार, त्याला पद्धतीने म्हणजे त्याला त्याच्याकडे जसं त्याला जसं हवंय तसं आपल्याकडून करून घेणार.
तसं
शेती म्हणजे आपलं म्हणजे स्वतः मालक होऊ शकतो की आपण, आणि घर म्हणजे आजोबा आणि त्यांच्यापासून आहे.
बरोबर आहे, स्वतः मालक राहू शकतो, बरोबर. तर आपला पुढचा प्रश्न आहे, जुन्या काळी म्हणायचे उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी, पण आता परिस्थिती उलटी झाली, काय कारण वाटतंय?
कारण वाढते शहरीकरण, त्याच्यामुळं रोजगाराचं वाढलेल्या म्हणजे रोजगाराच्या वाढलेल्या संधी, त्यामुळे गावाकडे झालेले हे झाले.
बरोबर, हा,
परत शेती ठिकाणी आज झाले की ग्रामीण भागात झाले अवकाळी पाऊस, परत ग्रामीण ग्रामीण भागात समस्या, त्याच्यामुळे ग्रामीण भागाचे तरुण हे आज काय झाले शहराकडे ओढत गेलाय, शहराकडचा हा त्यांचा ओढा वाढत गेलाय.
संकट शहराकडे वळतात, बरोबर,
आणि शेवटी शेतीचं उत्पन्न हे कसं आहे, एक बिनभरोशाचं नोकरी.
अगदी बरोबर, निसर्गावर, हम्म,
शेवटी कधी शेती उत्पादन येईल नाही येईल, शेतीमालाला भाव मिळेल नाही मिळेल, पुढं बऱ्याच गोष्टीमध्ये त्यांना अडचण फेस करावं लागत असते, समस्यांना तोंड द्यावं लागत.
बरोबर,
त्याच्यामुळं या आताची परिस्थिती, त्याच्यामुळे ग्रामीण भागातील लोकांना देखील तरुणांना असं वाटतं की आपण शहरात काम आहे ना की कुठेतरी एक भले कमी पगारची काय नोकरी असेल ना, पण ते आपण कुठेतरी शहरात ठिकाणी करणं गरजेचं आहे.
हो, बरोबर,
त्याच्यामुळे शेतीकडचा लोकांचा
कल कमी झाला,
बरोबर आहे.
कल कमी झाला.
आता ते परिस्थिती पूर्ण उलटी होत चालली आहे, कारण का ज्या प्रा पहिल्या प्राथमिक गरजा होत्या त्याला आता सगळ्यात लास्टला दिलं गेलंय, त्यामुळं.
कारण नाही म्हणजे
बरोबर, नैसर्गिक कारण असू शकतात, जे बी संकट आहेत ते शेतकऱ्याची बरं.
हा, संकट म्हणजे आता पाऊस वगैरे नाही होते, व्हिडिओवर असं म्हणजे वातावरणाचं आहे ना.
हा, वातावरण मॅटर करतंय. तर पुढचा प्रश्न असा आहे, असं म्हणतात आपला भारत देश हा कृषी प्रधान आहे, हे कितपत खरे आहे?
बरोबर आहे.
म्हणजे आजची परिस्थिती काय आहे?
आजची परिस्थिती बघता कृषीप्रधान आहे राहावा हेच अजून इच्छा आहे, पण परिस्थिती थोडीशी आता एका बाजूने झुकलेली दिसते, झुकलेली आहे.
बरोबर, परिस्थिती झोपलेली, राईट.
कृषीप्रधान आता फक्त एक कागदपत्री म्हणजे कागदावरच राहिलेले आहे कृषीप्रधान.
का
खरं पाहता कृषीप्रधान आता म्हणजे जसं शेतकऱ्याला जो सन्मान हवा होता तो तसं मिळत नाही.
तसा भेटत
शेतकऱ्यांच्या बद्दल कोणी जाणीव कोणाला शेतकऱ्यांच्या अडचणी कोणाला कोणाला काही हे झालेलं नाही आहे.
काय घ्या,
ज्याला त्याचं फक्त आपलं आपापलं घर भरत हे राजकारणी सगळं कृषीप्रधान पार पोखरून काढलेले.
अगदी बरोबर
हो आहे.
आहे. तर आजची परिस्थिती काय आहे त्यावर? आज म्हणू शकतो का खरंच कृषी प्रधान आहे?
नाही म्हणू शकत.
बरोबर,
काय म्हणण्यात अर्थ नाही राहिलेला.
कृषीप्रधान देश आहे, पण शेतकऱ्यांकडे कोणाचं लक्ष नाही.
कृषी प्रधान देशात शेतकऱ्यांकडे कोणाचंच लक्ष नाही आहे.
इकडे लक्षात नाही.
शेतकऱ्यांकडे
बरोबर आहे,
राज्य करते फक्त पैसे खाऊन प्रॉपर्टी वाढवणे.
हा.
Right right. पुढचा प्रश्न आहे, आजचा तरुण वर्ग जेवढा नोकरीसाठी शहरात येतो तेवढा व्यवसाय करण्यासाठी का उतरत नाही?
आता इतर ठिकाणचं नाही सांगू शकतो, मग मराठी माणूस हे त्याच्या पहिल्या म्हणजे त्याच्या घराची परंपराच अशी केली की बाबा तू आपल्या कुठेतरी एकदा नोकरी कर, की तू व्यवसायात उतरू नको, व्यवसाय चढ उतार हे तुला सहन होणार नाही, तुला ते नफा तोटा मिळतो याच्यात म्हणजे तू रिस्क घ्यायला ते अजिबात तयार होत नाही.
काहीतरी नोकरी कर, बरोबर, म्हणजे रिस्क घ्यायला तयार. अगदी बरोबर.
अजिबात ते म्हणजे स्वतः नुकसान हे त्यांना अजिबात म्हणजे ते सहन करून सहन करायच्या पलीकडे पण ते आपले मराठी मुलांना जास्त करून ते ऊस म्हणजे व्यवसायामध्ये उतरून हे करू प्रोत्साहन देत नाही, किंवा केली तरी बाबा एक आपली कुक्कुटपालन असं काहीतरी थोडं थोडं किरकोळ कारकोळ व्यवसाय करून ते त्याचा उदरनिर्वाह करणार, पण ते रिस्कमध्ये म्हणजे स्वतःहून उभं राहायला तयार घेत
बरोबर. हम्म हम्म थोडीफार बरोबर कर
पण तिथे कधी कधी माणसांना म्हणजे रिस्क घ्यायला नको वाटते.
रिस्क वाटतो.
आणि जेवढा दुसऱ्या आहेत, म्हणजे स्वतःचं काम करायला म्हणलं की माणूस लाजतो, व्यवसाय करायला म्हणलं की लाजतो, असं व्हायला लागलं.
हा, बरोबर,
आणि रिस्क घ्यायची म्हणलं की नको वाटायला लागले माणसांना.
राईट. पुढचा प्रश्न आहे, कधी तुम्हाला असं वाटतं की बुवा खरे मानसिक सुख तर शेतीमध्येच आहे, पण समाजात प्रतिष्ठा मिळावी म्हणून नाईलाजाने नोकरी करावी लागते?
नाईलाजाने खरं एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे एकदम माझं नाईलाजानेच
बरोबर, नाईलाजानेच,
खरं आहे ते एकदम.
खरं आहे ना?
हा, नाईलाजानं नोकरी करायला शहरात यावं लागते, नाहीतर कोणाला ते येऊन धावपळीचं जीवन हे असं करण्यात कोणालाच इच्छा नसते, पण नाईलाजानं शेवटी गाव सोडून यावं लागतं.
ठीक, बरोबर
बरोबर आहे.
बरोबर आहे. तर पुढचा प्रश्न आहे, नोकरीमधील एखादा वाईट अनुभव किंवा समाजातील प्रतिष्ठा जर सोडली तर नोकरीची सत्य स्थिती काय आहे, म्हणजे सत्य परिस्थिती काय आहे?
परिस्थिती हीच आहे की सध्या नोकरदार वर्गांना, जे नोकरदार वर्ग आहे मध्यम वर्ग, मध्यमवर्गीय सुखाच्या शेवटी नोकरदारच आहेत, त्याची परिस्थिती अशी की त्यांना घरं सांभाळायचं असतं आणि जबाबदारी म्हणजे मध्यम वर्गाच्या कुटुंबामध्ये प्रत्येकाला काय जबाबदारीच आहे, ती त्याला पार करण्यासाठी बाबा काय काय आपले कुठेतरी नोकरी करणं भागच आहे, पण ते समाधानी नाही.
हो, बरोबर, हो, हा, बरोबर,
तिथं म्हणतो जवळजवळ नव्वद टक्के हा मध्यमवर्गीय समाधान नाही, अजिबात अजिबात समाधान नाही की बाबा जे स्वतःचं स्किल आहे ते कुठेतरी सोडून आपण दुसऱ्या कोणाकडे तरी नाही त्यांनी का ना बाबा की पण फक्त उदरनिर्वाह चालवा यासाठी आज व्यक्ती काम करतोय.
समाधानीच नाही, बरोबर, राईट.
पण मी मध्यमवर्गीय अजिबात समाधानी नाहीये.
स्वतःचं फॅशन, स्वतःची आवड निवड सगळं सोडून आज म्हणजे एक फक्त एक घर चालवावं या हेतूने तो आज कुठेतरी एक नोकरी म्हणजे नोकरीच्या इथं अडकले.
अगदी बरोबर. घर चालवा पण
नोकरीची सत्य ती सध्या एवढे म्हणजे जागा निघतात कमी आणि एवढा त्याच्या माग हे झालेला आहे अभ्यास करणाऱ्यांचा वर्ग की त्याच्यात नोकरी लागणं आजकाल खूप मुश्किल झालेलं आहे.
हा बरोबर आहे. म्हणजे कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपण गुलाम आहोत की काय, रोज रोज तेच करतो.
हो, तेच रोज येतो प्रश्न, रोज म्हणजे रोज मशीन सारखं काम करायची वेळ झाल्यासारखं झालं.
<laughs> म्हणजे सुट्टी मागायची असेल तरी
रोज उठायचं तेच करायचं, रोज उठायचं म्हणजे तेच तेच जिंदगी झाली.
तेच करायचं. तर पुढचा प्रश्न आहे आपला, आजची शिक्षण व्यवस्था नोकरी करायला लावते पण व्यवसाय किंवा शेती करायला का लावत नाही, काय कारण असतील?
हा, त्याबद्दल जरा थोडस म्हणजे मार्गदर्शन केलं पाहिजे किंवा काय.
आजकाल मुलींना नोकरीवाला पाहिजे,
हा
बर,
शेतीवाला चालत नाही.
आणि हा जर समजा प्रश्न आले लग्ना वगैरे लग्नावर तर तर तिथे नोकरीच गरजेचे झालेली आहे.
तर नोकरीच. अच्छा,
तिथे बाकीच्या शेतकऱ्यांना व्हॅल्यूज नाही राहिले असं झालं.
शेतकऱ्यांना व्हॅल्यू देत नाही.
व्यावसायिक शिक्षणच मिळत नाही अजिबात.
अगदी बरोबर. व्यावसायिक शिक्षण नाही, बरोबर,
शिक्षणामध्ये तुम्ही बदल करणं गरजेचं आहे.
राईट,
शिक्षणामध्ये जे व्यक्ती ज्या विद्यार्थ्यांना जे गोष्टीची आवड आहे त्याचा पाठ्यक्रम तसं बदलून द्यावा.
हो बरोबर.
प्रत्येक म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये पण माझं हेच मत आहे की मी स्वतः शिक्षक आहे त्याच्यामुळे मला काय शिक्षणामध्ये मग तेच ना, मुलांना ज्या गोष्टीची आवड आहे त्या गोष्टीची तुम्ही व्यवसाय अभ्यासामध्ये म्हणजे पाठ्यपुस्तकामध्ये त्या विद्यार्थ्याचे त्याला आवड कशी होईल, तो मुलगा त्या गुणी कसा होईल, त्याच्यामध्ये तो कसं तो म्हणजे तो कसा हे होईल, प्राधान्य करता त्याला त्याचं प्राधान्य त्याचं त्याला तसं व्यासपीठ द्यावं, तरच ते मुलगा व्यवसाय म्हणजे कुठेतरी एक स्किल त्याचं ते स्किल राहील, शिवाय तो त्याचं पोट भरू पोट भरू शकेल एवढं पण ते त्याचं हे करू शकतो.
म्हणजे शेतीबद्दल सुद्धा काही नाही शिक्षण. हा बरोबर, शिक्षण बरोबर, राईट,
मग तुम्ही ते बदल करणं गरजेचं आहे आणि लोकांना बदल नको आहे.
बरोबर. ठीक आहे, चालतंय, धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल. आपण आता शेवटच्या प्रश्नाकडे जातो. आजच्या सुशिक्षित बेरोजगारीला कारण काय आहे की नोकरीच हे कारण आहे?
नोकरी हे कारण मुलं आताची परिस्थिती पण अशी पाहता की मुलामध्ये स्किल डेव्हलप करून घेत नाही.
बरं, बरोबर,
म्हणजे आज व्यवसाय ठिकाणी काय लागतं व्यक्तीला की बाबा तुम्ही म्हणजे व्यक्तीमध्ये काहीतरी स्किल असावं, त्याचं काहीतरी बाबा असं कौशल्य असावं की ते म्हणजे ते ऍक्टिव्ह करणं ते कमी झालेलं आहे.
कामी हो, हा बरोबर,
नोकऱ्या बेरोजगारी, नोकऱ्या नाही असं पण नाही म्हणता ना, नोकऱ्या आहेत असं पण नाही, पण जर तुम्ही तुमच्यामध्ये डेव्हलपच करा नाही, तुम्हाला असं वाटतं बाबा माझे शिक्षण झाले आता मला नोकरी द्या, शेवटी असं पण कोणी देऊ शकत नाही.
राईट राईट,
त्याच्यामुळे सुशिक्षित जी बेरोजगारी आहे त्याच्यामध्ये आज कितीतरी लोक इंजिनियर झाले, प्रत्येकामध्ये स्किल आहे असं नाही.
हा नाही,
आज काहीतरी मुलं खूप हुशार पण आहेत, पण आपण म्हणजे स्किल नसल्यामुळं एक बोलण्यास म्हणजे काहीतरी जे कामाचं जे करायची पद्धत आहे ती मात्र अजूनही तशीच ही, त्याच्यामुळे नोकऱ्या नाहीच.
हो,
मी हे हे मान्यच आहे मला.
हा, नोकरीच आहे, कारण नोकरीच लागत नाही, नोकरी सगळ्यांना नोकरी पाहिजे आणि जागा एकदम कमी निघतात, त्याच्यामुळं सुशिक्षित बेरोजगारी वाढतच चाललेली आहे.
सगळ्यांना नोकरीच पाहिजे. बरोबर. शेवटचा प्रश्न, शेतकऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
शेतकऱ्याबद्दल एक मनात अशी एक जागाची की बाबा ते व्यक्ती कधी कोणापुढे हे न करता, कधी कोणाकडे अपेक्षा न करता, कोणी कोणाकडे कोणाकडे इच्छा न मागता, पण ते सुद्धा सुद्धा स्वतः उभा राहून एक काहीतरी म्हणजे आपला पोशिंदा आहे आपला, पोशिंदा असा की तो कधी म्हणजे अं, मस्त त्याच्यावर, अं, अवकाळी पाऊस म्हणजे अं, निसर्गाने त्याच्याबरोबर धोका देतो.
बर, बरोबर. काय बी
आपलं राजकारणी लोक आहेत की त्याला ते सपोर्ट न करता बाहेर परिस्थिती अशी की आता मस्त हमी भाव दिला, एक रुपया जरी विमा काढायला दिला तर पण तरी पण ते शेतकऱ्यांपर्यंत न पोहोचता हे मधल्यामध्ये पैसे हे करतात.
बरोबर. हा
त्याच्यामुळं शेतकऱ्यांबद्दल एक असं म्हणजे स्वतः एक अशी जागाच आहे की बाबा शेतकऱ्यांनी स्वतः जागाच निर्माण अशी केलेली आहे की आपण कोणाचं हे नाही नसून सुद्धा एक आपण स्वतःच्या याच्यावर उभा आहे.
हा बरोबर.
कधी आपण जगाचा पोशिंदा आहे, ही एक अन्नदाता आहे आपण, कोणापुढे हात पसरत नाही, एक अन्नदाता आहे, एक अं, म्हणजे अं, हा म्हणजे एक छोटे कान आहे पोशिंदा आहे आपण.
कधी कोणापुढे हात हात पसरवत नाही,
आणि एक साधा आणि एक सरळ आयुष्य जगून आणि सेंद्रिय पद्धतीने म्हणजे अं, जगणे जगणे साधं सरळ जगणे.
जगणार. कष्ट.
शेतकऱ्याबद्दल खरंच शेती केलीच पाहिजे आणि शेती जगवली पण पाहिजे, कारण शेतातून जे उत्पन्न मिळतं त्याच्यावरच भारत देश बी जगला जातो, आपणही जगलो जातो त्याच्यावर.
पिकाला हमी भाव दिला पाहिजे.
बरोबर.
ते शेतकऱ्यांची आत्महत्या.
शेतकऱ्याच्या आत्महत्या कमी व्हायला पाहिजे.
कमी होते ना शेतकऱ्याची आत्महत्या कमी व्हायला पाहिजे, कारण शेतकरी जगवतो आणि शेतकरीमुळेच आपण आहे आज खातोय आणि राहतोय या जगात.
अगदी बरोबर.
त्याच्यामुळे शेतकरीला शेत पहिलं प्राधान्य दिलंच पाहिजे शेतीला, सरकारने सुद्धा लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर. चालतंय, तुम्ही इंटरव्ह्यू दिल्याबद्दल.
Thank you, धन्यवाद. तुम्ही पण एक चांगल्या विषयावर आज तुम्ही एक मुद्द्यावर हात घातला.
हा चालतंय.
एक खरंच अशी गरज आहे की बाबा शेतकऱ्याचं आयुष्य आणि तरुण आयुष्य हे कुठेतरी प्रकट करणं गरजेचं आहे. त्या माध्यमाने आपण आज भले मला माझे दोन शब्द मनात काय बोल बोलतं केलं त्याबद्दल तुमचा आभार आहे.
बरोबर. छान. चालतंय चालतंय, धन्यवाद. आज आपले एवढेच क्वेश्चन होते, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय सांगायचं का?
याच्या व्यतिरिक्त म्हणजे काय आहे, शहरातला अनुभव म्हणजे इथं खूप धावपळीचं जीवन आहे.
शहरातला अनुभव कसा आहे काय?
शहरातलं जीवन इथं काम केल्याशिवाय पर्याय नाही, ऑप्शन नाही, काय महागाई आहे.
धावपळ आहे ना? बरोबर.
शहरात गावाकडचं जीवन चांगलं वाटतंय, पण नाईलाजाने येऊन इथं जॉब करणं भागत आहे.
अगदी बरोबर. तर चालतंय, धन्यवाद तुम्ही इंटरव्ह्यू दिल्याबद्दल.
ठीक आहे.